मध्ये पालकची वडी करणार आहोत. त्याच्यासाठी हा मी स्वच्छ पालक चांगला धुवून घेतलेला आहे साफ करून, आणि आता मी तो बारीक चिरून घेणार आहे. घेतलं आहे हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर हा आलं लसूण पेस्ट आहे, हा चाट मसाला आहे, हे तीळ आहेत, धना पावडर, जिरा पावडर, मीठ, थोडंसं तिखट घालणार, हळद, हिंग आणि चवीसाठी चिमूटभर साखर. एवढं आपलं साहित्य आहे. आणि तेल लागेल जरा ह्याला डब्याला लावायला, किंवा जे आपण काही ठेवू त्याच्यात वडी जे ज्याच्यात आपण वाफवायला ठेवू त्याला लावायला तेल. एवढं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करते तर पालक चिरून घेते आणि मग पुढची कृती दाखवते. आपण पालक चिरून घेतलेला आहे, त्याच्यावर आपण सगळं साहित्य घालणार आहोत. हिंग घातलाय, तिखट घातलंय, हळद घातली आहे. त्यानंतर हा मी आता चाट मसाला घालते, चटपटीत होण्यासाठी चाट मसाला, धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर हे आलं लसूण टे पेस्ट आहे, तेलावर परतून ठेवलेली आहे अशी ती आलं लसूण पेस्ट आहे, चिमूटभर साखर चवीसाठी, नंतर चवीप्रमाणे मीठ. तर हा आपण मसाला सगळीकडे चोळून घेऊया. थोडं याच्यात तेलही घालणार आहे, एक चमचाभर तेल घालणार आहे. हा मसाला चोळून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण आज आपण तांदळाचं पीठ ह्याच्यात वापरणार नाही आहोत, आज आपण ज्वारी आणि बेसन असं वापरणार आहोत. त्याच्यासाठी आता हे मी बेसन घेतलंय, दोन चमचे बेसन घेतलंय, दोन टेबल स्पून, टीस्पून नव्हे टेबल स्पून बेसन घेतलंय आणि दोन टेबल स्पून किंवा थोडं जादा लागलं तर ज्वारीचं पीठ घालणार आहे. आता मी ज्वारीचं पीठ घेते, ते घालणार आहे. आता हे मी पीठ भिजवून घेणार आहे. अति पीठ पण घालायचं नाही आहे, अति पीठ घातलं की चव जाते, मग त्या मुळात त्या पाल्याची चव राहत नाही म्हणून घालायचं नाही. कोथिंबीर घालायची राहिली ती जरा घालते, थोडी घातली चिरलेली. आता हे आपण छान असं एकजीव करून घेऊया आणि नंतर थोडं पाणी घालणार आहे, असं भरपूर पाणी घालणार नाही. असे गोल जरी रोल करून ठेवले वाफवायला तरीही चालतात किंवा थापून ठेवली तरीही चालते, रोल केले तरीही चालतात, रोल केले तरीही नंतर आपल्याला कापू शकतो आपण.
चव हवी तरी बघू शकतो याची, व्यवस्थित बा लागलंय की नाही सगळं. म्हणजे आत्ताच काही हवं असेल तर घालू शकतो आपण त्याच्यात. थोडं पाणी घालणार आहे मी त्याच्यात अगदी. असं आपण जसं भाकरीचं पीठ करतो तसंच हे मी पीठ करणार आहे आणि आज मी त्याचे रोलच करून लाव लावणार आहे, वाफवून घेणार आहे. खूप सुंदर लागते ही वडी आणि पौष्टिक. ह्याच्यात आपण काही इतर काही घातलेलं नाही, फार जळके मसाले वगैरे काही घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे एकदम पौष्टिक अशी ही आपली वडी होईल. त्याच्यात मी थोडे तीळ घालायचे राहिलेत ते घालते, थोडे वरून लावायला ठेवलेत. हे छान लागतात आत असे दाताखाली मिळाले की मजा येते खाताना आणि दिसतातही छान. थोडं अजून मला सैल करायला हवंय पीठ. अगदी किती पाणी वापरलंय थोडं, आणि ह्याच्यात पाणी वापरायचं नाही कारण अजूनही याला पालकचा ओलवा ओलावा येईल, त्याच्यामुळे एवढं बास. आपण एका पाच मिनटं मी असंच ठेवते आहे, नंतर त्याच्यात मी थोडासा इनो घालून व्यवस्थित हे करणार आहे, पण पुन्हा एकदा चाळवून घेणार आणि ह्याचा रोल करून आपण वाफवायला ठेवणार आहोत. हे आपलं पीठ तयार आहे. त्याच्यात मी एक पाव चमचा इनो घालणार आहे, एक थेंब त्याच्यावर पाणी घालणार आहे. हे बघा, हा मी चांगला असा कालवून घेणार आहे. हे व्यवस्थित इनो सगळीकडे लागला पाहिजे, नाहीतर मग मधी मधी तांबडे डाग पडतात. त्याच्यामुळे हा व्यवस्थित इनो खरा म्हणजे सुक्या पिठातच घालायचा असतो, पण हे पीठ मी जरा दोन मिनटं ठेवणार होते म्हणून मी आत्ता घातलं, नाही तर खरं म्हणजे सुक्या पिठातच घालून घ्यायचा, ते व्यवस्थित सगळीकडे लागतं. तर मी तेलाचा हात घेणार आहे, तेल घेते. हे बघा असं छानपैकी घ्यायचं. आता ते हलकं हलकं पीठ झालं आहे चांगलं. आणि याचे मी आता दोन रोल करणार आहे, फार जाड नाही असं. हे बघा थोड्याच करणार आहे मी वड्या. असा झाला रोल हा बघा. आता आपण वाफवायला ठेवूया. आता तीळ लावायचे विसरले, हे बघा असं तीळ लावून ठेवते, छान दिसतात.
च्या कुकरला वाफवून घेणार आहे. इकडे कुकर गरम होत ठेवला आहे, वाफवून घेणार आहे. सांगितलं होतं ना तुम्हाला पीठ सैल होत जातं म्हणून, हे बघा आता सैल व्हायला लागलंच, कारण पालकाचा ओलावा आत येतो. तर हे तीळ चिकटवून टाकते. किती छान दिसतंय बघा. ही आपली वडी तयार आहे. आणि दोन वड्या म्हणजे गुंड्यांच्या मध्ये असं अंतर ठेवायचं, म्हणजे शिजतात व्यवस्थित, कारण ते थोडं असं पसरतं म्हणून असं अंतर ठेवायचं. आता मी हे लाईटच्या कुकरला वाफवायला ठेवलं आहे, त्याच्याखाली एक स्टँड ठेवला आहे आणि मी हे वाफवायला ठेवलं आहे. दहा मिनिटांनी आपले रोल तयार होतील. असे सुंदर रोल एकदम छान असे शिजलेले तयार आहेत. आता मी हे तुम्हाला कट पण करून दाखवणार आहे कशी कट होते वडी ती. हे बघा, जाळीदार अशी आपली वडी झालेली आहे व्यवस्थित. तर ही आपण शालो फ्राय करू शकतो, डीप फ्राय करू शकतो, किंवा अशीच जरी खायची असली तरीही खाऊ शकतो. अशी सुंदर आपली वडी झालेली आहे. तर ही मी वडी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ह्या बघा किती खुसखुशीत झाल्या आहेत त्या, मोडतायत वड्या, सुंदर झाले आहेत ना.